हा दुसरा पार्ट आहे. या पार्टमध्ये आपण प्रेझेंट टेन्सलाच पूर्ण करणार आहोत. काल आपण शिकलो होतो सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि present continuous tense. Simple present tense म्हणजे काय? सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे अशी क्रिया जी तुम्ही रोज करता. मी उठतो, मी खातो, मी बसतो, मी झोपतो, मी चलतो, मी जातो. प्रेझेंट कंटिन्युअस म्हणजे काय की ती जी ॲक्शन आहे, ती जी क्रिया आहे, ती तुमची आत्ता सुरू आहे, वर्तमान काळामध्ये सुरू आहे, त्याला आपण प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये म्हणतो. उदाहरणार्थ मी खात आहे, मी बोलत आहे, मी चलत आहे, मी जात आहे, मी गात आहे, सूर्य उगवत आहे. समजलं? म्हणजे ती जी क्रिया आहे, ती जी ॲक्शन आहे, ती सध्या वर्तमान काळामध्ये सुरू आहे. ओके, अजून यामध्ये इम्पॉर्टंट गोष्ट समजायची झाली तर मी तुम्हाला काल सांगितलं होतं की बॉस, जर तुम्हाला first form, second form, third form माहीत नसेल व्हर्ब्सचे तर you are not going to understand this part. या पार्टला समजण्यासाठी तुम्हाला व्हर्बचे तिन्ही पार्ट समजणं आवश्यक आहे. ठीक आहे, का म्हणतोय? कारण आपण हे तिन्ही पार्ट यूज करत असतो व्हर्ब्सचे. टेन्सेसमध्ये क्रिया बदलतात तर व्हर्बचे पार्टसुद्धा बदलत असतात. त्याच्यामुळे प्लीज जे झेरॉक्स मी तुम्हाला प्रोव्हाइड केले लेसन नंबर थ्री तीनची, ती तुम्ही झेरॉक्स काढून आणा आणि झेरॉक्स काढून आणल्यानंतर मग तुम्ही माझ्या लेसनच्या समोर बसा, तुम्हाला खूप इझी समजेल. ठीक आहे, आणि खूप सिम्पल एक्झाम्पल मी या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे जेणेकरून तुम्हाला समजायला त्रास होणार नाही. अजूनपर्यंत पेजला, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर please do subscribe my channel. Please like करा आणि शेअर करा आणि सांगा सगळ्यांना यार, पसरवा. जर तुम्ही शिकत आहात तर तुम्हाला लहान लोकांना सांगायला पाहिजे. मी अजून काल पण सांगितलं होतं की eighty nine percent, oh my god, eighty nine, एकोणनव्वद टक्के लोक, एकोणनव्वद टक्के लोकांपैकी एकोणनव्वद लोकां टक्के लोकांपैकी फक्त तीन टक्के लोकांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे. म्हणजे तुम्ही यार, मला गुरुदक्षिणा पाहिजे यार, मला काही नको आहे पैसे पैसे, फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, मला काहीच नको आहे. ठीक आहे, लाईक करा, कारण तुमच्याच पर्सनॅलिटी आम्ही खूप काही गोष्टी घेऊन येणार आहोत. ठीक आहे, एक तारखेपासून आमची ऑनलाईन बॅच सुरू होणार आहे. जर अजूनसुद्धा कोणाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर करून घ्या लवकरात लवकर, वेळ गेलेली नाही आहे. ओके, चलो आता आज आपण शिकणार आहोत प्रेझेंट परफेक्ट टेन्स. आता नीट समजा काय टॉपिक आहे, कधी यूज करतो प्रेझेंट परफेक्ट टेन्सला आणि काय कशा प्रकारे फॉर्म्युला आहे, कशा प्रकारे आपण याला यूज करू शकतो दैनंदिन वापरामध्ये. चला तर सुरू करूया प्रेझेंट परफेक्ट टेन्स. ज्या प्रकारे प्रेझेंट सिम्पल प्रेझेंट म्हणजे एखादी गोष्ट रोज होते, प्रेझेंट कंटिन्युअस म्हणजे एखादी गोष्ट सुरू आहे. प्रेझेंट परफेक्टचा वापर कधी करतो? परफेक्टचा वापर आपण तेव्हा करतो जेव्हा एखादी ॲक्शन संपलेली आहे. कधी करतो? संपलेली आहे. आता संपलेली आहे म्हणजे भाई ती पास्ट टेन्समध्ये जाऊ शकतं. तुम्ही म्हणसाल की एखादी ॲक्शन झाली आहे मग त्याला आपण भूतकाळ का नाही म्हणायचा? तो यामुळे नाही म्हणायचा कारण ती जी क्रिया संपलेली आहे, झालेली आहे, तिचा संबंध अजूनसुद्धा प्रेझेंट टेन्समध्ये आहे. म्हणजे उदाहरणार्थ मला मला कोणी फोन केला की सर तुम्ही कुठं आहात, मग मी तुम्हाला म्हटलं की मी आत्ता क्लासवर पोहोचलेलो आहे, म्हणजे मी आत्ता पोहोचलो आहे बॉस, माझी क्रिया आत्ता कंप्लीट झाली आहे, प्रेझेंटमध्ये कंप्लीट झाली आहे, त्यामुळं मी त्याला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स असं म्हणतो. याचे कोडवर्ड लिहून घ्या, लेला आहे, ठीक आहे. नंतर लेलो आहे आणि लेले आहे. ठीक आहे, लेला आहे, लेलो आहे, लेले आहे. म्हणजे कसं, मी खाल्लेले आहे, मी बोललेलो आहे, मी चाललेलो आहे, मी पोचलेलो आहे, मी उठलेलो आहे, मी बसलेलो आहे, मी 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 चाललेलो आहे, मी शिकवलेलो आहे, शिकवलेले आहे. समजलं? म्हणजे एखादी ॲक्शन प्रेझेंट टेन्समध्ये पूर्ण होणे त्याला आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणतो. मी तुम्हाला सांगितलं होतं बघा, इथं लिहिलं action has completed now, action आत्ताच कंप्लीट झालेली आहे. आता अजून एक गोष्ट, याचा फॉर्म्युला लक्षात घ्या. सब्जेक्ट सेम राहतं, ऑब्जेक्ट सेम राहतं, खिचडी तुमची फक्त या दोन गोष्टींमध्ये होते, हेल्पिंग वर्ब आणि वर्बमध्ये. प्रेझेंट टेन्सचा वापर करता तेव्हा तुम्हाला हॅव हॅजचा वापर करावा लागतो. जेव्हा have has मी तुम्हाला शिकवलेलं चौथ्या किंवा पाचव्या लेसनमध्ये, तेव्हा तुम्हाला सांगितलेलं की हॅव किंवा हॅज नंतर जर का एखादी क्रिया येत असेल तर त्या क्रियेचा तुम्हाला तिसरा पार्ट, तिसरा फॉर्म घ्यावा लागतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये क्रियाच क्रिया भरलेल्या आहे, त्याच्यामुळे हॅव आणि हॅज नंतर तुम्हाला वर्बचा तिसरा फॉर्म घ्यावा लागणार. हॅव कुठं करायचं, हॅव कुठे यूज करायचं, तर हॅव आपण यूज करतो आय ग्रुपमध्ये आणि हॅज यूज करणार ही ग्रुपमध्ये. I group कोणता आहे लिहून घ्या, नसेल लिहिलं तर सगळ्यात पहिल्या पेजवर लिहून घ्या. I group आहे I, we, you, you, they, Ram and Sita किंवा कार्स. राम अँड सीता म्हटलं तर चंगू मंगू चिंटू पिंटू मिंटू, कार्स म्हटलं तर cars, pens, fans, tables, lights. I group जो आहे हा आय ग्रुपमध्ये नंतर आपण हॅव लावतो आणि ही ग्रुप नंतर हॅज लावतो आणि वर्बचा थर्ड फॉर्म लावत असतो. एक्झाम्पल आपण आता घेऊया, नीट लक्ष द्या एक्झाम्पल्सकडे. Subject plus have has plus वर्बचा third form घ्यायचा आहे तुम्हाला जेव्हा पण असे सेंटेन्स असतील. उदाहरणार्थ हे चुकलेलं आहे, ट्रान्सलेशन ख-, खोडून टाका. ट्रान्सलेशन काय आहे, मी अन्न खाल्लेले आहे, म्हणजे अन्न खायची क्रिया माझी पूर्ण झालेली आहे. जेव्हा अशी क्रिया असते तेव्हा मी काय करतो, तेव्हा प्रेझेंट परफेक्टचा वापर करतो. खाल्लेले आहे, लेले आहे, लेले आहे, मी ते लिहून दिलं तुम्हाला, लेले आहे. ठीक आहे, मग काय करणार, I, me subject घेतला I, have, have मी तुम्हाला सब्जेक्ट नंतर हॅवचा हॅजचा वापर करायचा, I have. आणि ईट म्हणजे खाणे ही क्रिया आहे, याला आपण ईट म्हणतो, याचा थर्ड फॉर्म काय, इटन. तर I have eaten, काय खाल्लं, ऑब्जेक्ट घ्या फूड, सिम्पल, मी अन्न खाल्लेले आहे. नंतर त्याने टी व्ही पाहिलेला आहे, मला जेव्हा हे बोलायचं आहे म्हणजे टी व्ही पाहायची क्रिया जी आहे तिचं ती त्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. मग अशा वेळेस मी काय करणार, मला समजून जाईल की अरे प्रेझेंट परफेक्ट टेन्स वाक्य आहे. मग I sorry त्यानं त्याने टी व्ही पाहिलेला आहे ना, मग ही, मग हिच्यानंतर मी काय वापरतो, हिच्यानंतर मी हॅज वापरतो. He has watch म्हणजे पाहणे, त्याचा थर्ड फॉर्म वॉच्ड, तर he has watch the T V, त्याने टी व्ही पाहिलेला आहे. समजलं? अशा सेंटेन्स तुम्ही तयार करू शकता. अजून they have played the cricket, त्यांनी क्रिकेट खेळलेला आहे.
थर्ड फॉर्म ज्या ज्या ठिकाणी येईल तेव्हा तेव्हा समजून जायचं की भाई ॲक्शन या ठिकाणी झालेली आहे. सिम्पल. हे चार टेन्स समजून घ्या, बाकीचे पुढचे टेन्स समजायला तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. तर they have played the cricket, देच्या नंतर तुम्ही हॅवचा वापर करता. They have play म्हणजे खेळणे. सेंटेन्स होतं त्यांनी क्रिकेट खेळलेलं आहे, तर खेळणे याला इंग्लिशमध्ये आपण प्ले म्हणतो. त्या प्लेचं थर्ड फॉर्म प्लेड होतं, तर they have played the cricket. अशा प्रकारे तुम्ही खूप सिम्पल सेंटेन्सेस तयार करू शकता. वापस या नंबरवर मेसेज करा, आम्ही तुम्हाला एक पी डी एफ पाठवू ज्याच्यामध्ये या चारही टेन्सेसचे मराठी ट्रान्सलेशन असेल, जे तुम्हाला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेटर करायचे असेल प्रॅक्टिससाठी. ठीक आहे, आम्हाला फक्त मेसेज करायचा आहे. मेसेज केल्यानंतर, अ, मेसेज केल्यानंतर आम्हाला सांगायचं की sir lesson number twelve part टूची P D F द्या, पार्ट वनची पी डी एफ द्या. आजच्या या भागाचे दोन पार्ट आहेत, हा दुसरा पार्ट आहे. ठीक आहे, नीट लक्ष द्या, कारण मला मोठा व्हिडिओ नाही करायचा आहे, लंबा व्हिडिओ नाही करायचा आहे. ठीक आहे, चलो अशा प्रकारे आपण बघू शकतो की प्रेझेंट परफेक्ट टेन्स तुम्ही सेंटेन्स तयार केले, खाल्लेले आहे, पिलेले आहे, बोललेले आहे, म्हणजे एखादी क्रिया पूर्ण झालेली आहे. ठीक आहे, एखादी क्रिया पूर्ण झालेली आहे त्याला आपण परफेक्ट टेन्स म्हणतो. त्याच्यामध्ये हॅव हॅजचा वापर केला आणि व्हर्बच्या थर्ड फॉर्मचा वापर केला. आता नेक्स्ट बघा, नेक्स्ट चौथा फॉर्म आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. बघा नीट लक्ष द्या, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस कधी यूज करतो, नीट लक्ष द्या. एखादी क्रिया खूप काळाआधी सुरू झाली, ठीक आहे, खूप काळाआधी सुरू झाली, इथे सुरू झाली, खूप काळ चालली आणि अजून सुद्धा सुरू सुरू आहे. समजला? एखादी क्रिया सुरू झाली, ओके, आणि अजून सुद्धा सुरू आहे, त्याला आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणतो. उदाहरणार्थ इन्स्पायरिंग इंग्लिश अकॅडमी वीस वर्षापासून चालत आलेली आहे, तर याचा कोडवर्ड लिहून घ्या, त लेली आहे, त लेले आहे आणि त लेला आहे. ठीक आहे, त लेला आहे, त लेले आहे. तर म्हणजे उदाहरणार्थ आता कसं लावायचं, तो जेवण करत आलेला आहे, तो अभ्यास करत आलेला आहे, मी जेवण करत आलेलो आहे, ते सर्व गाणं गात आलेले आहेत. म्हणजे खूप पहिले त्यांनी गाणं गायला सुरू केली होती आणि अजूनसुद्धा ते गाणं गायचं काम चालतं आहे. तुम्ही मी वीस वर्षापासून जॉब करत आलेलो आहे, म्हणजे वीस वर्षा पहिले जॉब करायला सुरुवात केली होती, ॲक्शन सुरू झाली होती आणि अजूनसुद्धा सुरू आहे. तर एखादी ॲक्शन जी खूप काळापासून सुरुवात झाली आणि अजूनसुद्धा चालत आहे, त्याला आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणतो. This the four part of fourth part of present tense. ठीक आहे, बघा Action that started in the past and are still continuing. म्हणजे एखादी ॲक्शन जी पास्टमध्ये सुरू झालेली, खूप पहिले सुरू झालेली आणि अजूनसुद्धा सुरू आहे, त्याला आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणतो. बघा कन्स्ट्रक्शन बघा, हे कन्स्ट्रक्शन थोडं हार्ड आहे समजायला, का? कारण थोडं पाठ करावं लागेल. काय? सब्जेक्ट कॉमन राहतो आणि ऑब्जेक्ट कॉमन राहतो. ठीक आहे. आता याच्यामध्ये हॅव आणि हॅजच घ्यायचं परफेक्ट प्रमाणे, पण हॅव आणि हॅज नंतर बीनचा वापर करायचा. हे बीन म्हणजे काय, तर हे बीन तुमचं परफेक्ट टेन्स दाखवतं. ठीक आहे. आणि कंटिन्युअस टेन्स काय दाखवणार, तर कंटिन्युअस नंतर व्हर्बचा I N G, म्हणजे सब्जेक्ट प्लस हॅज किंवा have plus been plus व्हर्बचा I N G. It's very simple. उदाहरणार्थ मी तुम्हाला म्हटलं बघा, पुढे एक्झाम्पल्स घेतलेले आहेत आपण. एक्झाम्पल बघा की भाई मी दोन तासांपासून अभ्यास करत आलेला आहे. कसं समजणार सेंटेन्सला जज करा. बघा चार टाईप मी वापस सांगतोय. चला ठीक आहे, मी वापस तुम्हाला नंतर सांगेल, टेन्शन नाही घेऊ, आपण एक एकदा एकदा समरी घेऊन घेऊ. ठीक आहे. मी अभ्यास करत आलेलो आहे म्हणजे दोन तासापासून अभ्यास, दोन तासाआधी अभ्यास करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू झाली होती आणि अजूनसुद्धा मी अभ्यासाला बसलेलो आहे, म्हणजे परफेक्ट कंटिन्युअस. परफेक्ट सुरू झाली होती, कंटिन्युअस म्हणजे सुरू आहे. ठीक आहे. बघा कसं सेंटेन्स तयार केलं आहे. I I ग्रुपमध्ये हॅव लागतं आणि ही ग्रुपमध्ये हॅज लागतं. आयच्या नंतर बघा आता सेंटेन्स खूप इझी आहे, it's very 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 easy. बघा सब्जेक्ट काय आहे, have I झालं. नंतर आयच्या नंतर आपण काय घेतो, हॅव हॅजपैकी हॅव घेतो, बीन वापरलं आणि व्हर्बचा I N G. अभ्यास करणे, अभ्यास करण्याला स्टडी म्हणतो, तर स्टडीला I N G वापरलं. काय झालं, I have been studying. आता कधीपासून, तर मग तो टाईम घ्या, ती काळ घ्या भाई, दोन तासांपासून. तर कधी काय म्हणणार, फॉर टू आवर्ससाठी आपण फॉर म्हणतो. फॉर किंवा सिन्स सुद्धा वापरू शकता, सिन्स सुद्धा वापरू शकता. सिन्स म्हणजे पासून, जसं एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तर सिन्स नाईन्टीन नाईन्टी वन, एकोणीसशे सत्त्याण्णव पासून nine since nineteen ninety seven, दोन हजार दहा पासून since nine since two thousand eleven, two thousand ten. ठीक आहे, अशा प्रकारे. तर काय सेंटेन्स झालं, मी दोन तासांपासून अभ्यास करत आहे किंवा करत आलेलो आहे. मग कसं म्हणणार, I I have been स्टडीचा I N G studying, कधीपासून, फॉर ऑब्जेक्ट किंवा टायमिंग घ्या, फॉर टू आवर्स. अजून तो दोन हजार वीसपासून या ऑफिसमध्ये काम करत आहे, म्हणजे काम करत अजूनसुद्धा करत आहे, पण कधीपासून सुरुवात केली होती, दोन हजार वीसमध्ये ॲक्शनची सुरुवात झाली होती. कसं म्हणणार, ही हिच्यानंतर हॅव एसपैकी हॅज वापरतो. He has been काम करणे, वर्क, वर्कला I N G working. He has been working in this office, या ऑफिसमध्ये कधीपासून, मग घ्या दोन हजार वीसपासून, तर कसं म्हणणार, सिन्स ट्वेंटी ट्वेंटी किंवा टू थाउजंड ट्वेंटी. अशा प्रकारे तुम्ही याचे सेंटेन्सेस तयार करू शकता. तुम्हाला जे प्रॅक्टिस बुक्स आम्ही प्रोव्हाइड केले आहेत त्या प्रॅक्टिस बुकमध्ये अजून काही प्रॅक्टिस क्वेश्चन्स आहेत, ते तुम्ही प्रॅक्टिस करून अजून ट्रेन होऊ शकता. एकदा रिकॅप बघूया, रिकॅप बघूया. बघा भाई, व्हिडिओ लंबा नाही करायचा आहे मला, पण तुम्ही प्लीज लक्ष द्या, समजणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे.
प्रत्येक टेन्सचे तीन मुख्य टेन्स, प्रेझेंट, पास्ट, फ्युचर. ठीक आहे. त्या प्रेझेंट, पास्ट, फ्युचरपैकी प्रत्येकाचे चार चार पार्ट कोणते? सगळ्यात पहिले प्रे सिम्पल टेन्स. सिम्पल हे तिन्हीला लागतं, ठीक आहे, तिन्ही लागतं. Simple tense, continuous tense, perfect tense, perfect continuous tense. Simple present tense म्हणजे काय? तर अशी ॲक्शन जी तुमची, एक सेकंड आपण घेऊया मागं, ठीक आहे. बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्स आलं तुमच्यासमोर. प्रेझेंट टेन्सचा कधी वापर करतो? जेव्हा एखादी घटना रोज होत असेल, रुटीन असेल, हॅबिट असेल, शाश्वत घटना असेल, थॉट असेल, विचार असेल किंवा फिलिंग असेल. सब्जेक्ट प्लस बेसचा पहिला form, he she it group असेल तर एस किंवा एस ई एस लावायचं व्हर्बच्या नंतर, संपलं. ठीक आहे. सब्जेक्टचा प्लस व्हर्बचा पहिला फॉर्म प्लस ऑब्जेक्ट. उदाहरणार्थ मी क्रिकेट खेळतो, I play cricket. ती क्रिकेट खेळते, ती छान गाते, she sings well. माझी आई जेवण बनवते, my mother cooks the food. ठीक आहे. मी स संयम सर शिकवतात, Sanyam sir teaches to student. समजलं? अशा प्रकारे सेंटेन्स तयार करू शकता. नंतर दुसरं आहे कंटिन्युअस. कधी वापरतो? जेव्हा एखादी ॲक्शन, एखादी घटना, एखादी क्रिया ही सध्या सुरू असेल. काय कन्स्ट्रक्शन आहे? सब्जेक्ट आहे plus am is are plus I N G, व्हर्बला I N G plus object. उदाहरणार्थ मी अन्न खात आहे, तर त आहे आपण शिकलो होतो, त आहे, खात आहे तर I am eating food, I am eating food. ठीक आहे. ती जेवण बनवत आहे, she is making the food. तुम्ही सर्व शिकत आहात, you are learning. Me English बोलत आहे, I am speaking the English. समजलं? अशा प्रकारे सेंटेन्स तयार करू शकता. नेक्स्ट परफेक्ट घ्या. काय शिकलो परफेक्टमध्ये? परफेक्टमध्ये शिकलो होतो की एखादी ॲक्शन जी कंटिन्युअसमध्ये सुरू होती ती परफेक्टमध्ये संपलेली आहे. उदाहरणार्थ काय म्हटलं होतं तुम्हाला मी? सब्जेक्ट आहे, have has आहे आणि व्हर्बचा थर्ड फॉर्म तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. उदाहरणार्थ लेला आहे, लेली आहे, लेले आहे. मी जेवलो आहे, मी जेवलेलो आहे, मी खाल्लेलो आहे, मी पिलेलो आहे, मी बोललेलो आहे. ठीक आहे. बघा, चला सेंटेन्स बघूया. मी जेवण केलेले आहे, हे चुकीचं आहे, हा, हे नका घेऊ. मी जेवण केलेले आहे, I have eaten, ईटचा third form, eaten the food. तुम्ही सर्व तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघितला आहे, you have वॉचचा third form, watch the video. ठीक आहे. मला भूक लागलेली आहे, I have नाही, भूक लागलेली आहे नाही, तो वेगळा झाला. ठीक आहे. आपण म्हणू की मी फॅन सुरू केलेला आहे, I have turned on the fan. ठीक आहे. माझी आई मला बोलवले, माझ्या आईने मला बोलवलेलं आहे, my mother has, my mother has, has का लावला? कारण सिंगल आहे, माझी आई सिंगल आहे, थर्ड पर्सन आहे. So my mother has called me. समजलं? अशा प्रकारे सेंटेन्स आपण तयार करू शकतो. नेक्स्ट बघा, आता परफेक्ट कंटिन्युअस कधी लावतो? जेव्हा एखादी क्रिया आहे जी खूप काळाआधी सुरू झाली होती आणि अजून सुद्धा सुरू आहे. मी दोन वर्षापासून शिकवत आलेलो आहे, तुम्ही बारा वर्षापासून शिकत आलेले आहात. मी ग्रॅज्युएशन करत आलेलो आहे, मी तीन वर्षापासून ग्रॅज्युएशन करत आलेलो आहे, मी दोन तासांपासून अभ्यास करत आलेलो आहे, मी एक तासापासून जेवण बनवत आलेले आहे. म्हणजे क्रिया एक तासाआधी, दोन वर्षाआधी, दहा वर्षाआधी सुरू झाली होती आणि अजूनसुद्धा आहे. कन्स्ट्रक्शन काय आहे नीट लक्षात घ्या. सब्जेक्ट घ्यायचा आहे, नंतर have has घ्यायचा आहे, नंतर बीन घ्यायचं आहे आणि मग व्हर्बचा I N G form लावून ऑब्जेक्ट न करून सेंटेन्स संपवायचा आहे. उदाहरणार्थ, मी दोन तासांपासून अभ्यास करत आहे. I have been working कधीपासून? Since two hours. ठीक आहे. तुम्ही दीड तासापासून, दीड नाही आपण म्हणू तुम्ही वीस दिवसापासून इंग्लिश शिकत आहात. You sorry you have been studying English since कधीपासून बाई तुम्ही शिकत आहात? तीस दिवस, फ्रॉ सिन्स थर्टी डेज. समजलं? अशा प्रकारे तुम्ही ह्या चारही फॉर्ममध्ये सेंटेन्स तयार करू शकता. I hope तुम्हाला व्हिडिओ समजलेला असेल. प्लीज प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिससाठी सेंटेन्स बघा. ती छान गाते, शी सिम जज करा. सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे बॉस आहे. काय म्हणणार? ती छान गाते, रोज गाते, आज पण गाते, रोज पण गाते. कसं म्हणणार? She sings well. ठीक आहे. नंतर आपण शाळेत जातो, रोज जातो, रोज जातो, मी शाळेत रोज जातो. कसं म्हणणार? आपणला म्हणणार वी, वर्बचा फर्स्ट फॉर्म गो, कुठे? To to school, we go to school. मी अन्न खात आहे, ॲक्शन सुरू आहे continuous, I am eating a food. आता एक काम करा, व्हिडिओ पॉज करा आणि बाकीचे तुम्ही ट्राय करा. चला लवकर फास्ट. चला झालं. आता आन्सर बघा. ती पुस्तक वाचत आहे, शी म्हणजे क्रिया सुरू आहे वाचायची, शी is reading, वाचायला रीडिंग काय? The book. She is reading the book. मी माझे गृहपाठ पूर्ण केले आहे, म्हणजे ॲक्शन कंप्लीट झाली आहे. काय म्हणणार? परफेक्ट टेन्स येणार या ठिकाणी. ॲक्शन कंप्लीट झाली झाले केलेले आहे भाई. कसं म्हणणार? I have, have has, I have complete करणे, याला काय म्हणतात? I have completed. काय completed? My homework. So I have completed my homework. मी सकाळपासून वाचत आहे, सकाळी सुरू झालं आहे, अजून पण सुरू आहे, present perfect continuous. I have been, वर्बचा third form watching, sorry reading. I have been reading कधीपासून? Since morning. ठीक आहे. अशा प्रकारे you can just make the sentences. Okay. ती जूनपासून इथे शिकवत आहे. कधीपासून ॲक्शन सुरू झाली होती? जूनमध्ये. तर कसं येणार? शी हॅज, शीच्या नंतर हॅज वापरतो, she has been teaching here, इथे कधीपासून? Since June.
समजलं? अशा प्रकारे तुम्ही सेंटेन्स तयार करू शकता. I hope तुम्हाला समजलेलं आहे. प्लीज समजा, वापस व्हिडिओ बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं. जर इंग्लिश शिकायचं असेल ऑफलाईन, अजून छान गॅरंटेड शिकायचं असेल, अजूनसुद्धा डोक्यामध्ये नसेल जात तुमच्या, तर प्लीज मला कॉन्टॅक्ट करा. या इथे तीन महिने राहा आणि तीन महिने राहिल्यानंतर मग प्रॅक्टिस करा आणि मग घरी जा, इंग्लिश लँग्वेज घेऊन फ्लुएंट बनून जा. ठीक आहे. हा नंबर आहे, पी डी एफ मागू शकता आणि हा आमचा ॲड्रेस आहे. काही प्रॉब्लेम असेल तर you can come at this address. Thank you so much for watching this video. दोन पार्ट या व्हिडिओचे आहेत. ठीक आहे. हा दुसरा पार्ट आहे, अ, म्हणजे बाराव्या दिवसाचे दोन पार्ट आहेत, तेराव्या दिवसाचे पण दोन पार्ट आहे आणि चौदाव्या दिवसाचे पण दोन पार्ट आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. Thank you so much for watching this video. Like, share and subscribe. Thank you.